नमस्कार. भारतीय जनता पार्टीचे राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं आज दुःखद निधन झालं. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. मागच्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात राहून जनतेची सेवा करण्याचं काम शिवाजीराव कर्डिले यांनी अतिशय आनंदाने केलं होतं. राहुरी मतदारसंघातून त्यांनी भारतीय जनता पार्टीचं प्रतिनिधित्व करत विधानसभेमध्ये ते आमदार, त्याआधी मंत्री म्हणून देखील कार्यरत होते. असा आमचा एक लढवय्या कार्यकर्ता, लढवय्या नेता आज आपल्यातून निघून गेलाय. मी शिवाजीराव कर्डिले यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. खूप खूप धन्यवाद.
जी, आज संजय राऊत यांनी वेगवेगळे आरोप केलेले आहेत, विशेष करून राज्यातील निवडणूक आयोगाचा उपयोग काय असं विचारत एकंदरीतच त्यांनी भाजपवरती सुद्धा निशाणा साधलेला आहे.
खरं तर उबाठा गटाचे पगारी नेते संजय राऊत यांना निवडणूक आयोगावर बोलण्याचा अधिकार नाही. ज्या पद्धतीनं लोकसभेला उबाठा गटाला जास्त जागा मिळाल्या त्यावेळेला निवडणूक आयोग आयोगाबद्दल संजय राऊत चकार शब्दांनी बोलत नव्हते आणि आज मात्र निवडणूक आयोगावर शंका घेतायत. खरं तर महाविकास आघाडीला आता पराभवाची भीती सतावते. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत, येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत उबाठा गटाचा आणि महाविकास आघाडीचा पराभव होणार हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळं पराभवाच्या भीतीने उबाठा गट आणि संजय राऊत यांना नैराश्य आलंय आणि त्या नैराश्यातून अशा पद्धतीचे आरोप ते करतायत.
पण निवडणुका एक दोन महिने पुढे ढकलल्या तर काय फरक पडतो असं त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
निवडणुका पुढे ढकवून ढकलण्याचा उबाठा गटाचा डाव आहे. त्यांना माहिती आहे की आता जनता आनंदात आहे, आता लोक खुशीत आहेत आणि अशा परिस्थितीत निवडणुका झाल्या तर आपली पळता भुई थोडी होईल, आपल्या सगळ्यांचा पराभव होईल याची कल्पना पगारी नेते संजय राऊत यांना झालेली आहे. त्यामुळं निवडणूक पुढे ढकलावी अशा पद्धतीची मागणी संजय राऊत आणि उबाठा गटाकडनं होते. माझा त्यांना सवाल आहे, ज्या पद्धतीनं बिहारमध्ये मतदार पुनरीक्षण याद्या करण्यात आल्या त्या पद्धतीनं महाराष्ट्रात देखील करण्याची मागणी तुम्ही करणार आहात का? एकीकडे बिहारमध्ये आम्ही एस आय आर केलं तेव्हा तुमचा त्याला विरोध होता आणि आता महाराष्ट्रामध्ये निवडणुका पुढे ढकलण्याचं नाटक तुम्ही करतायत, कारण जनता जनार्दन तुम्हाला पराभूत करणार आहे आणि या पराभवाच्या भीतीतून पळ काढण्याचा हा प्रयत्न संजय राऊत आणि उबाठा गटाचा आहे.
पण संजय राऊत असं म्हणतात की मुख्य निवडणूक अधिकारी जे आहेत ते केंद्राच्या आदेशावर चालत आहेत, त्यांचा रोल
खरं तर निवडणूक आयोग हे स्वातंत्र्य आणि स्वायत्त संस्था आहे, ते कुणाच्याही आदेशावर चालत नाही. संजय राऊत मात्र दिल्लीच्या आदेशाने चालतात. संजय राऊत सोनिया गांधींच्या आदेशाने चालतायत. संजय राऊत राहुल गांधींच्या आदेशाने चालतायत. ज्या पद्धतीनं राहुल गांधींनी मतचोरी मतचोरी म्हणून भुई थोपटण्याचा प्रयत्न केला, अगदी तशाच पद्धतीनं संजय राऊत राहुल गांधींच्या आदेशानुसार संजय राऊत राहुल गांधींची सुपारी घेऊन महाराष्ट्रामध्ये नक्षल्यांचा अजेंडा आणि राहुल गांधींचा अजेंडा पुढे रेटण्याचं काम करतायत.
नोटबंदीवर त्यांनी टीका केलेली आहे. ते म्हणतात की नोटबंदीमुळे कसलाच फायदा झालेला नाही.
नोटबंदीमुळे संजय राऊत यांच्या पोटामध्ये दुखणं साहजिक आहे. कोट्यावधी रुपयाचा मलिदा संजय राऊत यांनी नोटबंदीच्या आधी काळ्या पैशाच्या रूपाने कमवला असेल आणि हा मलिदा आपल्याला पचवता आला नाही. आणि नोटबंदीमुळे मला जी माहिती आहे की नोटबंदीच्या काळात संजय राऊत यांचं करोडो रुपयाचं नुकसान झालंय. त्यांना या ब्लॅकच्या नोटा पुन्हा बदलून घेता आल्या नाहीत अशी माझी शंका आहे. त्यामुळं संजय राऊत यांची नोटबंदी जेव्हापासून झाली तेव्हापासून संजय राऊत नोटबंदीवर टीका करतायत. खरं तर नोटबंदीमुळे सर्वसामान्य माणसाला एक पारदर्शकता आली, परंतु संजय राऊत यांचे कदाचित काळे असलेले पैसे, संजय राऊत यांचा ब्लॅक मनी कदाचित त्यांना व्हाईट करता आला नाही. त्यामुळं काळ्याचं पांढरं करता आलं नसल्यामुळं संजय राऊत यांच्या पोटात दुखतंय. त्यांचं कोट्यावधी रुपयाचं नोटबंदीमध्ये नुकसान झालेलं असेल, कारण यांनी मलिदा खाल्लेला आहे. लोकांच्या टाळूवरचं मनी लोणी संजय राऊतांनी खाल्लेलं आहे. लोकांचा मलिदा खाण्याचं काम संजय राऊतांनी केलंय आणि नोटबंदीच्या काळात यांना ते पचवता आलं नाही, त्यामुळे ते नोटबंदीवर टीका करतायत.
ज्या पद्धतीनं बोगस नोटा बाजारामध्ये नोटबंदीनंतर आल्या, त्याच पद्धतीनं बोगस आधार कार्डचा सुळसुळाट आहे. त्या माध्यमातून बोगस मतदार नोंदणी केली जाते आणि माध्यमातून निवडणुका जिंकल्या जातात, असा त्यांचा आरोप.
खरं तर संजय राऊत स्वतः बोगस आणि फसवेगिरी करण्यात एक्सपर्ट आहेत. आपल्याला कल्पना आहे की पत्राचाळीमध्ये कशा पद्धतीनं बोगसगिरी आणि फसवेगिरी त्यांनी केली आहे. राहिला प्रश्न आधार कार्डचा, तर या प्रकरणामध्ये सरकार योग्य ती कारवाई करेल, त्याची दखल सरकारी पातळीवर नक्कीच घेतली जाईल.
गुजरातप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा भ्रष्टाचारी जे मंत्री आहेत त्यांचे सुद्धा राजीनामे घेतले पाहिजेत असं त्यांनी म्हटलं.
खरं तर गुजरात पॅ पॅटर्न भारतीय जनता पार्टीमध्ये राबवायची गरज नाही. हा पॅटर्न राबवायचा असेल तर उबाठा गटामध्ये त्यांनी राबवला पाहिजे. ज्या पद्धतीनं उबाठा गटामध्ये संजय राऊत स्वतःच आपले प्रतिपक्षप्रमुख असल्यासारखं वागतायत, गेल्या काही दिवसापासून संजय राजाराम राऊत हे उबाठा गटाचे प्रतिपक्षप्रमुख झालेले आहेत.
उद्धवजी ठाकरे यांना न विचारता काँग्रेसच्या नेत्यांची दिल्लीकडे जाऊन तक्रार करतात. राज ठाकरे उद्धवजी ठाकरे यांना न विचारता मनसेच्या युतीची घोषणा करतायत. त्यामुळे संजय राजारामजी राऊत हे प्रतिपक्षप्रमुख उबाठा गट झालेला आहेत. त्यामुळं गुजरात पॅटर्न राबवायचा असेल तर तो गुजरात पॅटर्न उबाठामध्ये राबवण्याची गरज आहे. संजय राऊत यांच्यासारखं नेतृत्व जर का उबाठा गटामध्ये असेल तर उबाठा गटाची याच्यापेक्षा वाईट अवस्था होईल. त्यामुळं उद्धवजी ठाकरे यांनी आपल्या पक्षामध्ये गुजरात पॅटर्न राबवावा आणि अशा पद्धतीचे प्रति पक्षप्रमुख झालेले संजय राऊत यांना बाजूला हटवून उद्धव ठाकरे गटाची सुव्यवस्थित व्यवस्था करावी.
संजय राऊत असं म्हणतायत की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये फडणवीस वगळता सगळे मंत्री ही भ्रष्ट आणि कामचुकार आहेत, पण त्यांना काढलं जात नाही कारण भ्रष्ट मंत्र्यांचा मलिदा केंद्राकडे जातो.
खरं तर संजय राऊत असं म्हणतायत की देवेंद्रजी फडणवीस हे सुपरस्टार आहेत. निश्चितपणे देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्राचे सुपरस्टार आहेत, तर संजय राऊत हे महाराष्ट्रातील लूजर स्टार आहेत. आजपर्यंत सगळ्या निवडणुका हरण्याचं काम संजय राऊत आणि उबाठा गटाचं झालेलं आहे. त्यामुळं देवाभाऊ सुपरस्टार तर संजय राऊत हे लूजर स्टार आहेत. आजपर्यंत राऊतांच्या नेतृत्वात किंवा उबाठा गटाच्या नेतृत्वात त्यांना एकदाही यश मिळालं नाही. देवाभाऊ सुपरस्टार आहेत हे महाराष्ट्रातल्या जनतेनं ओळखलंय. देवाभाऊंची कारकीर्द महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. त्यामुळंच देवाभाऊंना एकदा दोनदा नाही तर तीन वेळेला सुपरस्टार म्हणून जनतेनं निवडून दिलंय. संजय राऊत तुम्ही लूजर स्टार आहात.
आज शरद पवार यांनी आता जे पत्रकार परिषद घेतली आहे त्यामध्ये ते म्हणतात की राज्यातील शेतकरी जो आहे तो संकटात आहे आणि त्यामुळे आम्ही यावर्षी दिवाळी साजरी करणार आहोत.
खरं तर दिवाळी हा बळीराजाचा सण आहे. शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये उमेद यावी, शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये प्रकाश यावा म्हणून हा हिंदूंचा सण मोठ्या प्रमाणात आपले शेतकरी बांधव बळीराजा साजरा करत असतो. आता मराठवाड्यावर मोठ्या प्रमाणात संकट आलंय. या संकटाच्या काळात देवाभाऊंनी राज्य सरकारच्या वतीने शेतकऱ्यांना मदत द्यायला सुरुवात केली. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत आणि अशा संकटाच्या काळात शेतकऱ्यांना नाउमेद करू नका, शेतकऱ्यांना थोडा आधार दिला पाहिजे, शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली पाहिजे. अशा पद्धतीचं दिवाळी सण साजरा करू नका असं आव्हान करणं म्हणजे शेतकऱ्यांच्या आयुष्यात नाउमेद निर्माण करणं आहे. तर शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आपण केलं पाहिजे. पवार साहेब महाराष्ट्रातील ज्येष्ठ राजकारणी आहेत. माझी त्यांना कळकळीची विनंती आहे की कृपया शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची नाउमेद होईल असं विधान करू नका. आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी भरभक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी म्हणूनच पालावर जाऊन आम्ही दिवाळी साजरी करतोय. भटके वंचित जे पालावर समाज राहतात या लोकांसोबत जाऊन भारतीय जनता पार्टीचे आमदार, भारतीय जनता पार्टीचे मंत्री, पदाधिकारी, खासदार हे त्यांच्यासोबत जाऊन दिवाळीचा फराळ करणार आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये उमेद आली पाहिजे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रकाश आला पाहिजे, यासाठीचा हा सण आहे. त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांसोबत जाऊन दिवाळी साजरी करतोय, आम्ही पालावर जाऊन दिवाळी साजरी करतोय. माझी आदरणीय पवार साहेबांना विनंती आहे की शेतकऱ्यांचा हा सण आहे, हिंदूंचा हा सण आहे, कृपया शेतकऱ्यांना नाउमेद करू नका. आपण दिवाळी साजरी करायची नसेल तर ठीक आहे, परंतु शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये गोडवा निर्माण करण्यासाठी त्यांना फराळ देऊन त्यांच्या आयुष्यातला गोडवा निर्माण करण्याचा आपण प्रयत्न केला तर महाराष्ट्र नक्कीच तुमचा सन्मान करेल.
या अतिवृष्टीमधील जे पीडित शेतकरी होते त्यांना काल sindhudurgमध्ये नितेश राणेंच्या हस्ते ते ऑनलाईन असताना हस्ते त्यांच्या चेकचं वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. तरी संजय राऊत म्हणतात तुम्ही फक्त घोषणा करताय, शेतकऱ्यांना पॅकेजची मदत काहीच देत नाही आहात.
खरं तर संजय राऊत एसीमध्ये बसून बोलतात, सामना कार्यालयामध्ये बसायचं किंवा घराच्या बाहेर पत्रकार परिषद घ्यायचं याच्या पलीकडे संजय राऊत यांना काही काम नाही. तुम्ही आज मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांकडे जाऊन बघा, तुम्ही कोकणातल्या शेतकऱ्यांकडे जाऊन बघा, मोठ्या प्रमाणात थेट बँकेच्या माध्यमातून त्यांच्या खात्यावर पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वी मदत दिली जाईल. जवळपास बत्तीस हजार कोटींचं पॅकेज देवाभाऊंनी आपल्या शेतकऱ्यांसाठी दिलंय आणि त्याचं वितरण शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्याचं काम राज्य सरकारच्या वतीनं केलं जातंय. काही ठिकाणी चेकच्या माध्यमातून, काही ठिकाणी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत केली जाते, परंतु संजय राऊत यांना त्याबद्दल माहिती नाही. संजय राऊतांचं काम काय, सकाळी घराच्या बाहेर पत्रकार परिषद घ्यायचं, सामनामध्ये जाऊन अग्रलेखाची खोटी खरडपट्टी करायची. त्यांना शेतकऱ्यांच्या आयुष्याचं दुःख माहीत नाही, त्यांना शेतकऱ्यांना मिळणारी मदत नाही माहीत नाही. उलट शेतकऱ्यांना मदत मिळते म्हणून संजय राऊत यांच्या पोटामध्ये दुखतंय.
शरद पवारांनी आवाहन केलंय की दिवाळी साजरी करू नका, मात्र राऊत म्हणतायत मनसे आणि यावेळी मनसेच्या दीपोत्सवामध्ये उद्धव ठाकरे सुद्धा सामील होतील, मी सुद्धा असेल त्यावेळी.
खरं तर शरद पवार साहेबांनी दिवाळी साजरी न करण्याचा सल्ला हा शेतकऱ्यांना देण्यापेक्षा उद्धवजी ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला द्यायला हवा. आणि संजय राऊत हे शरद पवार यांचे नोकर आहेत हे महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं शरद पवार साहेबांची पत्रकार परिषद उद्धवजी ठाकरे यांनी ऐकली नसती नसेल तर संजय राऊत यांना माझी विनंती आहे की त्यांनी शरद पवार साहेब काय म्हटले हे एकदा उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे यांना सांगावं. आणि महाविकास आघाडीमध्येच दिवाळीबद्दल एकमत नाही. एका बाजूला पवार साहेब म्हणतायत की दिवाळी साजरी करू नका आणि दुसऱ्या बाजूला उद्धवजी ठाकरे मोठ्या जोशामध्ये, संजय राऊत देखील आज काहीतरी दीपोत्सव साजरा करणार आहेत. त्यामुळं पवार साहेबांचं जे काही म्हणणं आहे ते पोहोचवण्याचं काम संजय राऊत यांनी उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरेंपर्यंत केलं पाहिजे.
आमची भूमिका आहे की हा उमेद निर्माण करणारा सण आहे, हा प्रकाश निर्माण करणारा सण आहे, हा लोकांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणारा सण आहे. त्यामुळे हा सण मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये आणि हिंदूंचा सण आहे तो त्याच पद्धतीनं साजरा झाला पाहिजे. कुणाच्या आयुष्यामध्ये संकट असेल तर त्यांना आधार देण्याचं काम, त्यांना धीर देण्याचं काम, त्यांची दिवाळी गोड करण्याचं काम आपण निश्चितपणे केलं पाहिजे.
पण मनसेच्या दीपोत्सवाला आधी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने आपण जर पाहिलं तर विरोध केला होता, पण त्याच दीपोत्सवाचं उद्घाटन आता जाऊन आज उद्धव ठाकरे स्वतः करणार, याकडे कसं बघता?
खरं तर ऐरणीच्या देवा ज्याला म्हणतात ना तशा पद्धतीची ही अवस्था आहे. गेल्या वर्षी मी उद्धव ठाकरे गटाचं एक पत्र वाचलं होतं, त्यांनी असं म्हटलं होतं की हे सगळे कंदील उतरवून टाका आणि सगळे दीपोत्सवाचे कंदील उतरवण्याचं काम उबाठा गटाच्या सांगण्यावरून गेल्या वर्षी झालं होतं. त्यामुळं आज उद्धवजी ठाकरे आणि संजय राऊत यांनी यू टर्न घेतलाय. यू टर्न घेणं ही उबाठा गटाची परंपरा आहे आणि त्याच परंपरेला पाईक होऊन आज अशा पद्धतीचा यू टर्न घेऊन गेल्या वर्षी ज्या दीपोत्सवाला विरोध करणारे आज त्या दीपोत्सवात जाऊन दिवा पेटवणार आहेत. खरं तर उबाठा गटाचं काळवंडलेला चेहरा, उबाठा गटाचा काळवंडलेलं तोंड या दीपोत्सवातून उजळून काढण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहे त्यांनी कशा पद्धतीनं राज ठाकरे यांना त्रास दिला, त्यांनी कशा पद्धतीनं राज ठाकरे यांचे नगरसेवक फोडले, त्यांनी कशा पद्धतीनं गेल्या वर्षी दिवाळीचा उत्सव बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता. उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार करून गेल्या वर्षी दीपोत्सव बंद केला होता. जो दीपोत्सव त्यांनी बंद केला होता त्याचं उद्घाटन करण्याची वेळ उद्धवजी ठाकरे यांच्याकडे आली. त्यामुळं ऐरणीच्या देवा काय ते आज महाराष्ट्राला कळलंय.
विजय वडेट्टीवारांनी एक आरोप सरकारवरती केलाय, कृषी उत्पन्न बाजार समितीचं व्यवस्थापकीय मंडळ जे आहे ते आता नामशेष केलं जात आहे आणि तसा जी आर सरकारने काढलाय. कुठेतरी राजकीय पक्षांची त्यामध्ये एंट्री आहे आणि मलिदा खाण्याचा प्रकार हा कुठेतरी पणन मंत्र्यांचा आहे, कारण पणन मंत्र्यांना हे सगळे अधिकार आता असणार आहेत.
खरं तर मलिदाबद्दल विजय वडेट्टीवार यांनी बोलावं. विजय वडेट्टीवारजी मलिदाची माहिती काढली आणि अडीच वर्षाच्या काळामध्ये कोणी कुठे कसा मलिदा खाल्ला हे जर का महाराष्ट्राला आम्ही सांगायला लागलो तर काँग्रेसची पळता भुई थोडी होईल. आपल्या पक्षामध्ये अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आणि त्याच्या आधी पंधरा वर्ष महाराष्ट्रामध्ये सरकार असताना मलिदा कशा पद्धतीनं कोणी कोणी लाटला हे जर का आम्ही सांगायला लागलो तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा देखील मिळणार नाही. खूप खूप धन्यवाद.